Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
छत्रपती संभाजीनगर येथे एकोणीस जानेवारी रोजी पार पडलेल्या अबॅकसच्या नॅशनल लेव्हल स्पर्धेमध्ये मंजिरी सुपर अबॅकसला यश मिळाले. या स्पर्धेमध्ये अवॉर्ड मिळालेल्या विद्यार्थ्यांना उपजिल्हाधिकारी सौ अंजली धानोरकर मॅम, प्रख्यात उद्योजक श्री सुनील देसरडा सर व श्री मनीष महाजन सर यांच्या हस्ते पुरस्कार देण्यात आला. या स्पर्धेत प्रज्ञा अमोल निकमचा पहिला रँक, मनीष गुलाब चव्हाणचा तिसरा रँक, हेतल चेतन सोनार हिचा चौथा रँक व अपूर्वा अरविंद सिंग परदेशी हिला प्राऊड स्टुडंट म्हणून व इतर विद्यार्थ्यांना ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच केंद्र संचालक श्री मंगेश जोशी सर व सौ मृदुला मंगेश जोशी मॅम यांना उत्कृष्ट टीचर आणि बिझनेस एक्सलंट अवॉर्डने सन्मानित करण्यात आले.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.